खडबडून साखर झोपेतून नेते जागे झाले. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सवाल्यांच्या भीतीने अनेक नेत्यांनी आपला पक्ष सोडून भाजपचा रस्ता धरला. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालांनी पराभवाचा अंदाज आल्याने अनेकांनी भोक पडलेल्या जहाजातून उतरायला सुरुवात केली. तर अनेकांना तेथे साखर झोप तर लागली, पण राजकीय करिअर संपण्याच्या भीतीने झोपमोड झाली आहे. हे मेगा भरतीचे इव्हेंट व पक्षांतराचे खेळ खास ठाकरेंच्याच भरवशावर झाल्याचे आता जवळपास मान्य झाले आहे. देवाभाऊंनीच कबूल केले आहे, आम्ही ठाकरेंचे एकोणसाठ उमेदवार पाडले, म्हणजे शिवसेनेचे दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पंधरा आमदार जिंकले असते. भाजपचे एकशे पाच असे मिळून दोनशे वीस आमदार युतीचे आले असते तर काँग्रेस व राष्ट्रवादी औषधालाही शिल्लक राहिली नसती. कुळेंनी बावन्न तरा न करता प्रथम वरील गणित सोडवावे, नंतर कोणी कोणाला धोका दिला ते समजून घ्यावे. ठाकरेंचा आधार न मिळाल्याने लोकसभेला पराभूत झालेल्यांनी विधानसभेला परतीचे संकेत दिल्याने भाजपाची पंचायत झाली आहे. मोदी शहांचा डर कोरोनातच गंगेत वाहून गेला. अनेक परिवारांनी राजकीय उपासमार होऊ नये म्हणून झोपमोड करून घेतली. आज महाराष्ट्रात तुतारी अनेक जण हातात घेऊ पाहत आहेत. त्यांना पक्की खात्री आहे, विजयाची गॅरंटी मोदी नसून ठाकरेच आहेत व सध्या ते महाविकास आघाडीचा पर्यायाने इंडियाचा घटक आहेत. लोकसभा निवडणूक ठाकरेंचा जलवा होता. मित्रपक्षांचे उमेदवार निवडून आणले, पण मित्रपक्षांची साथ न मिळाल्याने त्यांचे सात ते आठ उमेदवार पडले. ही सल ठाकरेंच्या मनात असल्याने भाजपाप्रमाणेच विधानसभेला काँग्रेस राष्ट्रवादीची खोड मोडल्याशिवाय राहणार नाही. भगरे, बच्छाव, वानखेडे, बर्वे, काळे, म्हात्रे, कोले, लंके, छत्रपती शाहू महाराज, गायकवाड, शिंदे, सोनवणे, चव्हाण आदी मंडळी संसदेत ठाकरेंच्या करिश्म्याने गेली आहेत. पुढच्या वेळी पुन्हा त्यांना ठाकरेच गॅरंटी देऊ शकतात. त्यामुळे या मंडळींना विधानसभेला कोणाचे काम करायचे याची पूर्ण जाणीव आहे. येथे व्हीप चालत नाही किंवा सी सी टी व्ही जोडता येत नाही. त्यामुळे विधानसभेला उमेदवारांचा कस लागणार आहे. ठाकरेंच्या भरोशाने मी पुन्हा येईन म्हणणार म्हणायचे अशांना ठाकरे आता तरी जवळ करणार नाहीत. झोपमोड होऊन आलेल्यांना ठाकरे हमी देणार नाहीत. डील करणारे तुपाशी व ठाकरेंचे सैन्य उपाशी असे आता होण्याची सुतराम शक्यता नाही. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.